गावाकडे कसं एखाद्या सणासुदीला अख्खं कुटुंब, म्हणजे आत्याकडची मुलं, मामाकडची मुलं, काकाकडची मुलं, मावशीकडची मुलं वगैरे भेटतात ना, तसा हा स्टार प्रवाहाचा एक परिवार आहे जो आज गणेशोत्सवासाठी जमलेला आहे.
तर त्याच्यानंतर तो नैवेद्याचं ताट, मग ती बटाट्याची भाजी किंवा मग भेंडीची भाजी, सगळं मोदक, भजी, पुरी, श्रीखंड, सगळं सगळं सगळं.
बेसन.
आणि मी मी त्या त्या नैवेद्याचं ताट जेवण्यासाठी म्हणून मी ते पोट रिकामं ठेवायचे की मध्ये काही खायचं नाहीये.
आईच्या हातचे मोदक, मोदक म्हणजे बेस्ट आहे म्हणजे. आणि स्पेशली आमच्याकडे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनतात आमच्याकडे आणि माझे खूप फेवरेट आहेत ते. म्हणजे मी सकाळ, दुपार, संध्याकाळ फक्त मोदक खाऊ शकतो, इतका मी वेड आहे त्या मोदकांसाठी.
लंबोदर.
नाही, मी नाही.
लंबोदर म्हणजे
<laughs> नाही.
बोट बोट बोट
लंबोदर.
लंबोदर.
बोट.
उदर उदर.
त्याच्या मी नाही एवढंच कळलं मला ऍक्च्युली. <laughs>
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. आणि जेव्हा केव्हा स्टार प्रवाहाचं विविध कार्यक्रम असतात आम्हीही उत्साही असतो आणि हे सगळे कलाकार उत्साहाने नटून थटून येतात आणि गणेशोत्सवाचंही निमित्त आहे. खूप खूप स्वागत आहे आणि खूप छान दिसत आहे सगळे. पण मला असं वाटतं स्टार प्रवाह नेहमी आवर्जून विविध सण आणि कार्यक्रम उत्सव असतात तुमच्यासाठी एकत्र येऊन तुम्ही सगळे एकत्र भेटतात या निमित्तानं काय फिलिंग असते मला सगळ्या आधी सगळं.
अरे खूप छान. म्हणजे गावाकडे कसं एखाद्या सणासुदीला अख्खं कुटुंब, म्हणजे आत्याकडची मुलं, मामाकडची मुलं, काकाकडची मुलं, मावशीकडची मुलं वगैरे भेटतात ना, तसा हा स्टार प्रवाहाचा एक परिवार आहे जो आज गणेशोत्सवासाठी जमलेला आहे. प्रत्येक जण येतोय, म्हणजे वेगवेगळ्या सिरियल्स मधला आहे, नवीन काही सिरियल्स येत आहेत. सो प्रत्येक जण आपापले एक्सपिरियन्स सांगतायत, आपले काही किस्से सांगतायत. सो एकमेकांना भेटणं, कसे आहात, काय आहात ते विचारणं. सो ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं की स्टार प्रवाह हा प्रत्येक कलाकाराला चान्स देतोय आणि अं, एकत्र कुटुंब घेऊन येतोय.
तुझ्या काय
मला अं, सी काय होतं की कामानिमित्ताने किंवा शूटिंगच्या निमित्ताने तशी सुट्टी मिळत नाही. सो बाप्पाचं जे गावी जाऊन जे सेलिब्रेशन असतं किंवा बाप्पाचे ते पाच दिवस जे एन्जॉय करणं असतं ते मिळत नाही, पण ते इथे होतं स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सवात. सो सगळी आपलाच परिवार, आपलीच माणसं सगळे येऊन बाप्पाचं स्वागत करतायत, बाप्पाची छान गाणी गातायत आणि सगळे छान एन्जॉय करतायत. सो फॅमिलीवालं फिलिंग.
विविध अशा थीम असतात मग मराठी परंपरा आणि वगैरे ते सगळं तुम्ही तुझ्या
या अशा स्टार प्रवाहाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला छान छान कपडे घालायला मिळतात. मालिकेमध्ये दिलेले कपडे घालावे लागतात. अशा उत्सवाच्या निमित्ताने नटता येतं, छान छान कपडे घालून इथे एकत्र येता येतं, थोड्या अनौपचारिक गप्पा होतात आणि या उत्सवाचा आनंद प्रेक्षकांसोबत शेअर करता येतो. घरच्या गणपतीचा आनंद कदाचित त्यांना देता येणार नाही, पण या निमित्ताने आम्ही एकत्र येतो. गणेशोत्सवात आम्ही काय करतो, आमचा आनंद, आम्हाला कशात आनंद वाटतो हे प्रेक्षकांना पाहायला मिळतं. त्यामुळे ती एक वेगळी मजा, आम्हाला सुद्धा एक संवाद साधल्यासारखं वाटतं. आणि तुम्ही सगळे भेटता या निमित्ताने एका छताखाली, तुम्ही सगळे या उत्सवाचा भाग असता.
त्यामुळे खूप छान वाटतं.
पण खऱ्या अर्थानं विविध सण उत्सवाला तुम्ही शूटिंग करत असतात आणि तुम्हाला ब- बऱ्याच सण उत्सव मिस होऊन जातात, पण या निमित्तानं तो अ- आनंद लुटता येतो. पण तुमच्यासाठी गणेश उत्सवाच्या निमित्तानं काय स्पेशल असतं?
अगदी खरं आहे.
घरी असेल ganpati तर मग तिथे काय स्पेशालिटी असते? तर मला ते सगळ्यांकडे
आईच्या हातचे मोदक, मोदक म्हणजे बेस्ट आहे म्हणजे. आणि स्पेशली आमच्याकडे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनतात आमच्या घरी आणि माझे खूप फेवरेट आहेत ते. म्हणजे मी सकाळ, दुपार, संध्याकाळ फक्त मोदक खाऊ शकतो, इतकं मी वेड आहे त्या मोदकांसाठी.
माझं आता जेव्हा मी गावी होते, सो तेव्हा ना हरताळकेचा आम्ही सगळ्या मुली अ, उपवास करायचो आणि तो हरताळकेचा उपवास तेव्हा सोडला जातो जेव्हा बाप्पाची पूजा करून बाप्पावरती अ, फुल अ, चढवलं जातं. तर त्याच्यानंतर तो नैवेद्याचं ताट, मग ती बटाट्याची भाजी किंवा मग भेंडीची भाजी, सगळ्या मोदक, भजी, पुरी, श्रीखंड, सगळं सगळं सगळं.
पुरी, बेसन <laughs>
आणि मी मी त्या त्या नैवेद्याचं ताट जेवण्यासाठी म्हणून मी ते पोट रिकामं ठेवायचे की मध्ये काही खायचं नाहीये, कारण मी लहान ना, त्याच्यामुळे बाबा माझे अ, मला जे बाप्पाला जे नैवेद्याचं ताट आहे ते माझ्या पुढ्यात यायचं. सो ते पोटभर सगळं खाता यावं, ते पोटात जावं म्हणून मी उपवास करायचे.
वा.
सेटवर पण सगळ्यात जास्त फुडी आहे.
हो हो, माझ्याकडे खूप खायला असतं.
नाही नाही, हो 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 आहे आहे खायला आमच्यात म्हणजे तसंच सगळेच पुढे आहेत, पण शी is our Annapurna Devi, त्याच्यामुळे आम्ही
हो.
कारण ती घरचं आणते सगळं, म्हणजे ती करून आणते किंवा सगळं साहित्य सेटवर घेऊन येते आणि आम्ही मग सेटवर काहीतरी बनवतो.
हो. आमच्याकडे किचन आहे.
आणि स्वतःच्या हाताने वाढते वगैरे ती. बापरे, खूप खाऊ घालायला खूप आवडतं.
तिला बनवून छान खाऊ घालायला आवडतं. वा. तुझ्यासाठी कशा पद्धतीने खास ठरतो दरवर्षी गणेशोत्सव?
माझ्यासाठी म्हणजे माझ्या घरी गावाला गणेशोत्सव होतो, त्यामुळे आम्ही इथे आमच्या घरी आणत नाही, पण माझा मुंबईतला एक भाऊ गणेशोत्सव साजरा करतो. तर मग पहिल्या दिवशी चतुर्थीच्या दिवशी आम्ही त्याच्या घरी दुपारी एकत्र जमतो आणि मोदकांचं जेवण सगळ्या कुटुंब मुंबईतले जेवढे आमचे जे काही नातेवाईक आहेत ते सगळे एकत्र येऊन आम्ही साजरा करतो. तर मला त्यात आनंद वाटतो खूप. तिथे जाऊन एकत्र गप्पा गोष्टी करत मोदक खायला मला खूप आवडतं.
पण बाप्पाची विविध नावं आहेत आणि अनेक नावांचे विविध अर्थ आहेत आणि ते खूप महत्वाचे आहेत. तर मी तुम्हाला मला वाटतं सगळ्यात जास्त कोण त्याचा अर्थ सांगू शकेल तर आपण
बापरे, बघूया, प्रयत्न करूया.
उदय उदय I trust you.
बरं. Ekdant,
एक अ, दंत, एक दात असलेला.
वक्रतुंड,
सोंड, गोल सोंड असते.
वक्र सोंड.
सोंड त्याची हत्तीची असते, ती वाकडी असते, त्यामुळे
आ,
बरोबर.
असंच असतं ना.
हा म्हणजे हत्तीचा चेहरा लावल्यामुळे त्याचं तोंड
हा, म्हणून वक्र.
अच्छा अच्छा अच्छा, ओके.
असं.
लंबोदर,
नाही, मी नाहीये.
लंबोदर म्हणजे
<laughs> नाही, लंबोदर,
पोट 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 पोट
लंबोदर.
पोट.
उदर, उदर म्हणजे
बरोबर.
त्याच्या मी नाही एवढंच कळलं मला ऍक्च्युली. <laughs>
वरद,
वरद.
वरद म्हणजे हात ना.
आशीर्वाद.
सगळ्यात जास्त उत्तर
आशीर्वाद असलेला अं, बाप्पा वर वरदान देणारा. हा, येस.
छान मजा आली. तू सगळ्यात जास्त उत्तर उत्तर जी आहेत ती बरोबर.
मी मराठी माध्यमात शिकलोय, मी मराठी माध्यमात शिकलो.
सगळ्यात जास्त हुशार तो आहे. नाही, मराठी माध्यमात शिकला असला तरी तो खरंच हुशार आहे आणि अं, त्याला खूप नॉलेज आहे.
म्हणजे आम्हाला काही अडतं ना, जेव्हा समज आम्हाला एकदम असं शुद्ध मराठी वगैरे काहीतरी हवं असेल, हा, तर आम्ही उदयकडे जातो.
किंवा वाक्यात काही गफलत वाटत असेल तर आमचा असा रस्ता उदयकडे वळतो.
की मी म्हणजे आता हे वाक्य आहे, उदय मला हे ना वाक्य कळतच नाही, म्हणजे प्रोसेसच करू शकत नाहीये. मग तो सांगतो हे असं असं आहे, जसं ओ अच्छा. सो आम्हाला काही असेल तर आम्ही उदयकडे जातो.
येस.
मराठीचे गुरुजी आमचे.
हा.
नवीन नाव मराठीचे गुरुजी. पण अ, जर बाप्पा सोशल मीडियावर असते, विशेष करून इंस्टाग्रामवर जर असते, तर त्यांना तुम्ही काय हॅशटॅग दिला असता?
हॅशटॅग एकदंताय वक्रतुंडाय धीमही.
हॅशटॅग ब्रो बाप्पा.
आ, ओके. गणपतीला मीच कमी असतो. बाप्पा मोरयाच म्हटलं असतं. बाप्पा मोरया.
तर trending हॅशटॅग आहे बाप्पा मोरया. आणि मला मजा आली आणि मला वाटतं तुम्ही आज खूप एन्जॉय करणार आहात हा सगळा कार्यक्रम, तर त्यासाठी शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना आणि गणेशोत्सवाच्याही खूप खूप शुभेच्छा.
बाप्पा.
प्रेक्षकांना काय सांगू इच्छित आहे?
प्रेक्षकांनाही अं, गणेशोत्सवाच्या आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
ganpati बाप्पा.
मोरया.
मोरया.